राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. खूप सारे व्यायाम करून इफेक्ट भेटत नाहीये, रिझल्ट पाहिजे तसा भेटत नाही. कमी व्यायाम आणि रिझल्ट चांगल्या पद्धतीनं असं जर हवं असेल तर आजचा व्हिडिओ फक्त 2 व्यायामांचा आहे. 2 व्यायाम करून तुम्हाला पूर्णपणे साईड, पोट आणि संपूर्ण शरीर, त्यात मांड्या, इनर मांड्या, हिप्स फॅट पूर्णपणे कमी होणार आहे आणि ते पण फक्त 2च व्यायाम. हो मित्रांनो, 2च व्यायाम करायचे आणि पूर्णपणे तुम्हाला रिझल्ट पाहिजे असे व्यायाम आहे. कमीत कमी व्यायाम आणि जास्तीत जास्त रिझल्ट. पण त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर नक्की करा. कमेंटमध्ये तुमचं मत नक्की मांडा मित्रांनो. आता जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे लगेच. आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, या पद्धतीनं तुम्हाला आहे ना उठायचंय, दोन्ही पायांमध्ये गॅप घ्यायचा. हे बघ, या पद्धतीनं लवणं राहायचंय, दोन्ही पायांना एकदम स्ट्रेट ठेवायचंय. एक हात समोर ठेवायचा आहे, डावा हात तुम्हाला समोर ठेवायचा आहे आणि उजवा हात तुम्हाला पूर्णपणे वरती घेऊन जायचा आहे आणि वरती घेऊन जाऊन तुम्हाला तो हात परत न्यायचा आहे तुमच्या ऑपोजिट पायाला. उजवा हात आहे तो न्यायचा आहे परत ऑपोजिट तुमच्या पायाला. हे बघा, या पद्धतीने वरती न्यायचा आहे. वरती ज्यावेळेस हात जाईल तेव्हा तुमचं लक्ष पण पूर्ण, मान पण पूर्ण तुमची ट्विस्ट झालेली असेल. हात तुमचा सरळ राहील, दोन्ही पाय एकदम स्ट्रेट राहतील, गुडघ्यामध्ये पाय वाकणार नाही, एकदम सरळ पाय. हात वरती जाईल, लक्ष पण सिलिंगकडे वरती आणि परत हात तुमचा क्रॉसमध्ये. याने तुमच्या पोटावरती ताण येतोय, कमरेवरती ताण येतोय. जी तुमची पाठ आहे ना, पाठीची जी चरबी वाढलेली असते, ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज घालता, अदरवाईज तुमच्या मानेच्या तिथे चरबी दिसते ना, ती सुद्धा तुमची पूर्ण लटकलेली ना, तर तीही ह्या व्यायामाने पूर्णपणे कमी होऊन जाणार आहे. आणि हा व्यायाम तुम्हाला एका साईडनं करायचा आहे 20 वेळा, दोन्ही साईडनं हा व्यायाम होईल 40 वेळा. याच्यामध्ये तुम्हाला फक्त पाय सरळ ठेवायचे, गॅप जास्तीत जास्त घ्यायचा आहे. म्हणजे गॅप जास्त घेतला ना तर तुम्हाला ट्विस्ट करायला चांगल्या पद्धतीनं जागा भेटेल. हे बघा, या पद्धतीनं ट्विस्ट करायला. चला सुरू करूया आपला पहिला व्यायाम. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5, 4, 3, 2, 1. मांड्या सुद्धा चांगल्या पद्धतीने ताणता, त्याच्यामध्ये मांडी असो, इनर मांडी असो, पूर्णपणे तुम्हाला त्यांचा फॅट कमी करून भेटेल. आता याच्यामध्ये सेम व्यायाम. आता उजवा हात तुम्हाला खाली ठेवायचा आहे आणि डावा हात वरती घेऊन जायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. बघा, कंबर आणि पोट पूर्णपणे कमी व्हायचा हा व्यायाम आहे. पूर्णपणे हा जो भाग आहे ना तुमचा, पोट, कंबर, पाठ पूर्णपणे कमी करणारा हा व्यायाम आहे. तुम्हाला रिझल्ट पण खूप चांगल्या पद्धतीने भेटणार आहे मित्रांनो. नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. सोप्यातले सोपे व्यायाम करून, कमीत कमी व्यायाम करून रिझल्ट देणारा व्हिडिओ आहे. आता त्याच्यातच तुम्हाला मी परत दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये यायचंय आपल्याला मॅटवरती, पोटावरती झोपायचं. हे बघा, आता पोटावरती झोपून तुम्हाला हातांना आहे ना पूर्णपणे पॅक करायचंय. हे बघा ह्या पद्धतीनं, आणि चांगली मुठी बंद करून तुम्हाला दोन्ही पायांवरती बॅलन्स घ्यायचा आहे. बॅलन्स घ्यायचा ह्या पद्धतीनं आणि हे बघा फक्त हिप्सला ह्या पद्धतीनं तुम्हाला ट्विस्ट करायचंय. हे बघा, ताण पूर्णपणे कंबर, हिप्स आणि मांड्या यांच्यावरती येतोय. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 30 वेळा. 15-15चे 2 सेट घ्यायचे आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. याच्यामध्ये पोटावरती सगळ्यात जास्तीत जास्त ताण येतो, कारण तुम्ही पायांच्या अंगठ्यांवरती आणि कोपरांवरती बॅलन्स उचललाय, तर त्याच्यामुळे सगळ्यात जास्त ताण तुमचा पोटावरती येतो. पोटाची चरबी आणि वजन दोन्हीही कमी करायला खूप फायदेशीर व्यायाम आहे.
व्हिडिओ बघू राहिले तर माझ्यासोबतच तुम्ही करू पण शकता. चला सुरू करूया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सकाळी ज्यावेळेस झोपेतून उठाल ना त्याच वेळेस लगेच करायचे, कारण सकाळी सकाळी तुम्हाला कोणताही व्यायाम चांगल्या पद्धतीने रिझल्ट देतो. 30-30 वेळा करायचे आहे. बघा 15-15चे 2 रेपिटेशन घ्यायचे आणि व्यायाम करायचे. व्यायाम तुम्हाला सकाळी सकाळी चांगल्या पद्धतीने रिझल्ट देईल. परत 10चा सेट घेऊया.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला वेट लॉस करायचा असेल तर हे दोन व्यायाम तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्याच पद्धतीने डाएट पण खूप जरुरी हा, कारण जेव्हा डाएट कराल त्याच पद्धतीचा रिझल्ट सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. सकाळी सकाळी हे व्यायाम करा, झोपातून उठाल त्याच वेळेस करा, रिझल्ट चांगल्या पद्धतीने भेटेल. तुमच्याकडे टाइम नाहीच आहे तर 4 वाजेच्या 5 वाजेच्या वेळेस तुम्ही करू शकता किंवा संध्याकाळचा डिनर घेण्याच्या अगोदर तुम्ही हे व्यायाम करू शकता आणि त्याच पद्धतीने तुम्हाला रिझल्ट सुद्धा भेटणार आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो व्हिडिओ कसा वाटलाय. चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.